नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या बागेत आहे. तर सीताफळ बागेचं पावसाच्या कंडिशनमध्ये आपल्या बागेचं नियोजन कसं राहणार आहे ते थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. तर बघितलं तर सेटिंग जर बघितलं तुम्ही तर ह्या प्रकारे सेटिंग आहे. तर बघा, ह्या प्रकारे सेटिंग आहे आणि सेटिंग जर बघितलं आपलं तर चांगल्या प्रकारे सेटिंग झालेलं आहे. साधारणतः ऐंशी नव्वद फळं सेटिंग झालेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेटिंग दाखवलेलं कसं झालं आहे काय. आणि आपलं पंचवीस मेचं पहिलं पाणी आहे, तर त्या कंडिशननुसार आपल्या बागेचं सेटिंग भरपूर झालेलं आहे. आणि जिथं कळी जी सुरुवातीची गळलेली तर तिथं बघितलं तर नवीन कळी तुम्हाला बघायला दिसेल, अशी कळी आहे. आणि वरची कळी आणखी भरपूर राहिली आहे. साधारणतः एक वरची कळी वीस टक्के कळी आहे आणि वीस टक्के कळीतलं आपल्याला साधारणतः एका झाडाला आणखी दहा जरी सेटिंग झालं तर आपले शंभर फळं जरी एका झाडाला सेटिंग झाली, शंभर ते दीडशेच्या प्लसच होणार आहेत सेटिंग, दोनशेच्या आसपास होतील. पण आपल्याला तेवढे ठेवायचे नाहीत, आपल्याला कमी करायचे. तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कसं कमी करायचं काय ते. आपली डिटेल्स अपडेटसारखे तुम्हाला यूट्यूब चॅनलवर पडत जाईल, व्हॉट्सअप ग्रुपवर पडत जाईल. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला येईल. तर बघा, पावसाच्या पावसाच्या काळात काय प्रॉब्लेम होतो, चार पाच दिवस सलग आठवडा झालं पाऊस, आठ ते दहा दिवस झालं पाऊस कंटिन्यू चालू. तर त्या पावसाच्या पिरियडमध्ये तुम्ही जर बघितलं तर हे असं प्रॉब्लेम येतात. आता ही कळी जे हात लावला की हातात गळून आलेली आणि ह्याच्यावर जर बघितलं तर छोटी छोटी पूर्ण पांढरी बुरशी दिसते. तर त्या पांढऱ्या बुरशीने आपली ही कळी घालणार आहे. आता इथं जर बघितलं तर ह्या इथं पण तुम्हाला दिसेल, इथं कळी गळलेली आणि त्याच्याच पाकळ्यांचं, काळ्या पाकळ्यांचं जर बघितलं त्याच्या बुरशी दिसते. तर अशी बुरशी पाऊस चालू राहिला कंटिन्यू तर येतं आहे. त्यात आपल्याला बागेत चक्कर मारायची आणि समजून जातं आहे आपल्याला की बुरशी किती येते किती नाही. तर त्या पिरियडला आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी करायची. हे बघितलं तर बुरशी भरपूर आहे. तर ह्या पिरियडमध्ये आपल्याला कोणती फवारणी करायची, मेरिऑन असेल, कस्टोडिया असेल तर ते त्याची फवारणी करायची. मेरिऑनचं प्रमाण घ्यायचं झालं तर आपल्याला साधारणतः दोनशे लिटर बॅलरला आपल्याला ऐंशी एम एल घ्यायचं आहे. साफ पावडर मारू शकता तुम्ही हलकं, त्यांनी पण रिझल्ट तुम्हाला चांगला मिळणार आहे. पण प्रत्येक औषधात तुम्ही स्टिकर वापरा, जेणेकरून जरी पाऊस पडला तरी ते झाडाला चिकटून राहील आणि सिलिकॉन बेस्ट स्टिकर वापरल्यामुळे रिझल्ट तुम्हाला जबरदस्त मिळून जाईल त्याचा. जरी दोन तासानंतर पाऊस, तर पावसा अंदाज घेऊन मारा. जास्त दैवार जर पाणावं असेल, पाणी जर पाणावं असं जर असेल तर थोडं थांबा, वारं सुटल्यानंतर ते पाणी बरोबर खाली पडते आणि खाली पडल्यानंतर तुम्ही फवारणी घ्या, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळून जाईल. आता इथं जरी बघितलं तर फळ सेटिंग झालेलं आहे, पण आता हेच कवळी कळी जर असते अशी तर बऱ्यापैकी अशी बुरशी दिसल्यानंतर हे गळून गेलं असतं. तर एवढं लक्ष द्या, बाग शंभर टक्के सक्सेस होईल. आता साधारणतः आपल्या बागेवर जर बघितलं तर साधारणतः एक पन्नास ते साठ, काही झाडांना पन्नास साठ आहे, काही झाडांना सत्तर ऐंशी शंभरपर्यंत, शंभर प्लस सेटिंग आहे. तर खालच्या साईडला ही जरा थोडं न ह्याचं रान आहे, मुरमाड पाणी निचऱ्याचं रान आहे. तर ज्या जमिनी काळी जमीन आहे ज्या शेतकऱ्यांची, तर त्या शेतकऱ्यांना थोडा प्रॉब्लेम येणार आहे. असं जर वातावरण राहिलं तर शेंडा जास्त पडणार आहे, तगारी जास्त पडणार आहे. तगारी जर जास्त पडली, शूट जास्त पडला तर तुम्हाला शंभर टक्के प्रॉब्लेम ही सेटिंगला येणार आहे. तर त्या पिरियडमध्ये तुम्ही पोटॅश आणि फॉस्फरसची मात्रा वाढवा, जेणेकरून फवारणीतून घ्या किंवा मग ड्रिप, शक्यतो ड्रिपमधून घ्या. जेवढं आपल्याला मटेरियल द्यायचं आहे तेवढंच पाणी चालू ठेवून नंतर पाणी बंद करा, त्याचा पण तुम्हाला रिझल्ट चांगला मिळणार आहे. पंधरा ते वीस दिवसात कळी सेटिंग पिरियडला तुम्ही बुरशीनाशक आणि कीटकनाशक आपलं बुरशीनाशक ठेवा, नंतर चिरेटेड कॅल्शियम आणि बोरांची मात्रा ठेवा एक ग्रॅमनी, तर तुम्हाला ते रिझल्ट तुम्हाला जबरदस्त मिळून जातील. तर शेतकरी मित्रांनो, कमेंट करा काय प्रॉब्लेम असेल तर पूर्ण माहिती तुम्हाला यूट्यूबद्वारे मिळून जाईल, व्हॉट्सअपद्वारे मिळून जाईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.